यंत्रमागधारकांना वीज बिलात अतिरिक्त सवलत मिळण्यासाठी ऑनलाईन नोंदणीची अट घालण्यात आली होती. ही अट त्वरित रद्द करावी आणि मार्च महिन्याचं वीज बिल अतिरिक्त सवलत वजा करून नवीन वीज बिलं देण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याच्या मागणीसाठी शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यावर राज्याच्या वस्त्रोद्योग सचिवांना त्यांनी हे आदेश दिल्याची माहिती इचलकरंजीतील यंत्रमागधारक जागृती संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 8 मार्चला यंत्रमागधारकांना वीज बिलात अतिरिक्त सवलतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं जाहीर केलं होतं. तरीही मार्च महिन्याची वीज बिलं सवलत वजा न होताच आली आहेत. या पार्श्वभूमीवर यंत्रमागधारक जागृती संघटनेच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री शिंदे यांची Kolhapur आत भेट घेऊन वीज बिलात अतिरिक्त सवलत मिळण्यासाठी ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याची मागणी केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी वस्त्रोद्योग सचिव वीरेंद्र सिंग यांच्याशी संपर्क साधून नोंदणीची अट त्वरित रद्द करावी आणि मार्च महिन्यात सवलत वजा न करता दिलेली बिलं रद्द करून सवलत वजा करून नवीन बिलं वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, हिंदुराव शेळके, रवींद्र माने, भाऊसो आवळे उपस्थित होते. शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन, सूरज दुबे, उमेश लाड, कमल तिवारी, महेश दुधाणे यांचा समावेश होता.